श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणीनो, आई वडील म्हणजे साक्षात परमेश्वराचा आत्मा असतो. साक्षात परमेश्वर सुद्धा आपल्याविषयी जितका चांगला विचार करणार नाही तितका चांगला विचार आई वडील आपल्याविषयी करतात. आई वडील म्हणजे साक्षात परमेश्वराचे स्वरूप आपल्या सभोवती असते. पण हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये आई वडिलांना सन्मान मिळत नाही. मुलगा चांगला सेटल झाला, लग्न झालं की बदलतो, त्याचे मत बदलते, आई वडिलांविषयी त्याचे प्रेम कमी होते. प्रत्येक आई वडील सतत मुलाबद्दल एक चांगला विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भोगला आहे, हे सर्व आपल्या मुलाच्या वाट्याला येऊ नये. आपली मुलं खूप शिकावीत आणि त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापड गिरणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी काम करतात. ग्रामीण भागात असतील तर ते शेतात राब राब राबतात आणि त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटत असते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण चार घरची धुनी भांडी करते किंवा शेतात दिवसभर राब राब राबते. आई वडील रात्रंदिवस काम करून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करत असतात. ते आपल्या मुलाला शाळेत घालवतात, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपले जीवाचे रान करतात आणि यातच त्यांचं संपूर्ण आयुष्य निघून जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात. आई वडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बूट, नवनवीन कपडे आयुष्यामध्ये जीवन जगत असतो व बिचारे आई वडील पण तेच स्वप्न पाहतात की आपल्याला कितीही मेहनत करायला लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचं जीवन चांगले जायला हवे. मुलं चांगली शिकली पाहिजेत आणि नोकरीला पण लागली पाहिजेत. व मुलं चांगली शिकतात व नोकरीला पण लागतात तेव्हा आई वडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळाले असे त्यांच्या मनाला वाटते. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, त्यांना उत्सुकता असते त्याच्या लग्नाची. मग त्याच्या शिक्षणायोग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात व आता आई वडिलांना जग जिंकल्यासारखं वाटत असतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालत राहतं, पण इथूनच तर खरं आयुष्याशी संघर्ष करण्याची वेळ आता म्हाताऱ्या आई वडिलांवर येते. कारण घरात सुनबाई आल्यावर नवीन 9 दिवस चांगले जातात, मग सुरुवात होते लहान लहान गोष्टींवरून सासू सूनमध्ये भांडण होतात. एक लक्षात घ्या, सर्व सुना किंवा सर्वच मुले वाईट नसतात. काही मुले आई वडिलांचा आदर करतात, पण जास्त प्रमाणात आई वडिलांचा तिरस्कारच केला जातो. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई वडिलांनी एवढी मेहनत करून आपल्याला इथपर्यंत पोहोचवले व आपल्याला कधीच दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवलं नाही, हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी एका क्षणात विसरून आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलाची बायको तर खूप आनंदी होते की म्हातारा म्हातारी आता वृद्धाश्रमात जाणार, एखादा किल्ला सर केला असे तिला वाटत असते.
परंतु त्या आई वडिलांनी रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथंपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याच्या गोष्टी करतोय. याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन काय म्हणत असेल, किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयाला. ती बिचारे आई वडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात, खूप जड अंतकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होत असतं, परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण त्यांना मान्य असतं. किती त्याग करतात ते आपल्या मनाचा, फक्त आपल्या मुलासाठी, मुलाच्या सुखासाठी आई वडील काहीही करायला तयार असतात. परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल का हो? बायकोच्या प्रेमापोटी तो आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण आज आई वडिलांसोबत कसं वागतोय याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे करून 20-25 माणसं एका घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे. प्रत्येक जण आई वडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राजा राणीचा संसार सुरू करू पाहत आहेत. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व जे काही आहे ते सर्व आपल्या आई वडिलांच्या कर्तृत्वामुळे आहे आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात किंवा वेगळं ठेवून राजा राणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार आपण केला पाहिजे. आई वडिलांच्या उतार वयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे, कारण की आजच्या परिस्थितीत आई वडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात म्हणत नाही की सर्व मुलं सारखीच असतात, परंतु आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्यांची संख्या पण कमी दिसत नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेला तर त्या म्हाताऱ्या आजी बाबांचा तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्यानंतर कळतं की एका बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर काहींची मुलं परदेशात नोकरी करतात, येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात टाकून परदेशात गेले तसे ते परत भेटायलाच येत नाहीत. काय म्हणत असेल हो त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन. लहानपणी हेच आई वडील आपलं पोरग शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशीर झाला ना मुलाला घरी येण्यासाठी तरी आई वडिलांचं मन लागत नव्हतं. आणि आज पोरग मोठं झाल्यावर आई वडिलांना ढुकून सुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आई वडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात नीट दिसत नसल्याने रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि मुलाला या गोष्टीचा खूप राग येतो. रात्री उठायची कटकट नको म्हणून ती मुलं त्या म्हाताऱ्या आई वडिलांना रात्री पोटभर जेवण सुद्धा देत नाहीत, कारण त्यांचा रात्रभर त्रास नको म्हणून. खरंच खूप दुःख होतं हे पाहिल्यानंतर.
4-5 दिवसांपूर्वी एका वर्तमानपत्रात बातमी वाचली होती की एका सोसायटीमध्ये आजी वारली होती व तिचा मुलगा आणि मुलगी परदेशात नोकरी करतात. त्यांना जेव्हा आजी राहत होत्या त्या ठिकाणच्या शेजारच्या लोकांनी फोन केला, मुलाशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे वेळ नाही, तुम्हीच त्यांचं अंतिम संस्कार करून टाका. आता काय म्हणावं अशा लोकांना? आपली संस्कृती काय आणि आपण वागत आहोत काय याचे आत्मचिंतन करायला हवं. आपल्यासाठी आपल्या आई-वडिलांनी किती वाईट दिवस काढले असतील ते आपण विसरू नये. आई-वडिलांना वृद्धाश्रममध्ये पाठवण्या अगोदर 10 मिनिटं शांत डोक्याने विचार करून आपले लहानपणी आपल्यासाठी काय त्रास त्यांनी सहन केलाय तो आठवून बघा. नक्कीच आपलं मन परिवर्तन होईल. बायकोला पण समजावून सांगा की आपण आई-वडिलांसोबत जे करतोय किंवा करायला जातोय ते योग्य नाही. नक्कीच असं केल्याने यातून काहीतरी मार्ग निघेल व आपल्या आई-वडिलांना देवा समान वागणूक द्या. त्यांच्या उतार वयात त्यांना तुमची खूप गरज आहे. आई-वडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येणार. घरात वडीलधाऱ्या लोकांची खूप गरज असते, त्यांच्या आशीर्वादाची खूप गरज असते. एक लक्षात घ्या, आई-वडिलांच्या आशीर्वादाशिवाय कोणत्याही मुलाला परिपूर्ण यश मिळत नाही. झाड जसं मोठं होत जातं तसं आपल्याला जास्त गारवा देत असतं. त्याचप्रमाणे आई-वडील आपले म्हातारे झाले तरी ते आपल्याला त्यांच्या अनुभवाने बऱ्याच गोष्टी शिकवत असतात. त्यांचा आपल्याला खूप मोठा आधार असतो. त्यामुळे त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा किंवा स्वतःपासून वेगळं करण्याचा कधीही प्रयत्न करू नका. शेवटी एकच सांगीन, आई-वडिलांना वृद्धाश्रमात टाकून जर कुणी आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चुकीचं आहे. असं करून तुम्ही आयुष्यात कधीच सुखी राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. माझ्या या व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पटले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.